वारे सरकार की दुआ.
आज या ठिकाणी या मुसळधार पावसामध्ये, काल झालेल्या मुसळधार पावसामुळे आज धुळे सोलापूर बायपास लातूर मार्गे या ठिकाणी सर्व्हिस रोड पूर्णपणे पाण्यामध्ये तुडुंब भरलेला आहे. जवळजवळ भाविकांची, इथल्या नागरिकांची, शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पाणी गेलेलं आहे. तर मला वाटतं की 5 ते 6 फूट पाणी पुढं आहे. या ठिकाणी जे कोणी गुत्तेदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर केलीच पाहिजे. आणि मला वाटतं की जे शेतकऱ्यांचं नुकसान
हा जो तुळजापूरला जाणारा बायपास रस्ता आहे, धाराशिव लातूरला येणाऱ्या बायपासमध्ये आज जवळपास 5 ते 7 फूट पाणी असून बरेच शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. याला सर्व जबाबदार IRBI असून संबंधित IRBI यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे व तात्काळ शेतकऱ्याला नुकसान भरपाई देऊन हे गेले 8-10 वर्षापासून ही परिस्थिती आहे, यावर त्वरित कारवाई करावी, नसता या विरोधात महाविकास आघाडी टोटल आंदोलन छेडल्याशिवाय राहणार.
आज या ठिकाणी लातूर ते धाराशिव जो बायपास रोड आहे, तुळजापूरला येणारे सर्व भाविक, इथले शेतकरी आणि धाकटं तुळजापूर म्हणून तुळजापूरची लहान बहीण असलेली त्या देवीचं गाव आहे. या गावामध्ये च्या साईडला असणारा हा रस्ता गेली 8 ते 10 वर्ष झालं, मी स्वतः या साईडला माझं शेत आहे, गेली 10 वर्ष झालं या पाण्याचा त्रास इथल्या होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आज तुम्ही या माध्यमातून बघता की मागे जवळजवळ 6 ते 7 फूट पाणी थांबलेलं आहे. इथून गाडी येत नाही. दर संध्याकाळी अपरात्री, रात्री अपरात्री आम्हाला माहीत आहे म्हणून ठीक आहे, पण येणाऱ्या भाविकांना हे रस्ता माहीत नसतो. जर गाडी घातली तर गाडीचा अपघात होऊ शकतो. आणि इथंच आता रेल्वे स्टेशन होत आहे पलीकड साईडला, म्हणजे तुळजापूरला येणारा सगळ्यात मुख्य मार्ग हे होणार आहे. रेल्वेमधून येणारे लोक आणि या बायपासमधून येणारे सर्व भाविक ह्या रोडनी येणार आहेत. तरी हे जे IRBने केलेलं काम आहे, यांनी ड्रेनेजचं काम केलेलं नाही व्यवस्थित, तर ही पाणी काढण्यात यावं. मी IRBला इशारा देतो की महाविकास आघाडीकडून जर तुम्ही हे काम एक महिन्याच्या आत जर तुम्ही हे पाणी काढून नाही दिलं तर नक्कीच मोठं आंदोलन करण्यात छेडण्यात येईल.